खेड तालुक्याचे सुपुत्र, सामाजिक कार्यकर्ते कौस्तुभ बुटाला यांनी आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेसाठी जोरदार काम सुरू केले आहे. आता नागपूर येथेही कौस्तुभ बुटाला यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या नोंदणी उपक्रम व मोबाईल व्हॅन अर्थात जनसामान्याच्या आरोग्य तपासणी करणाऱ्या वाहनांचा लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. हे दोन्ही उपक्रम संपूर्ण राज्यभरात खेडचे सुपुत्र व सामाजिक कार्यकर्ते कौस्तुभ बुटाला यांच्या माध्यमातून राबवले जात आहेत. सर्वसामान्य लोकांसह समाजातील सर्व स्तरातील जनतेला या योजनेच्या माध्यमातून आरोग्यविषयक सेवेचा लाभ घेता येणार आहे. डिजिटल मोबाईल क्लिनिक हा अत्यंत नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. या उपक्रमाद्वारे मोफत वैद्यकीय चाचण्या व तपासणी प्रत्येक नागरिकाच्या घरोघरी जाऊन करायची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे या डिजिटल क्लिनिकमध्ये संपूर्ण पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी तयार करण्यात आली आहे. म्हणजेच आपल्या आरोग्याच्या मूलभूत चाचण्या जसे की BP, oxygen level, temperature, उंची, वजन इत्यादी माहिती 2 मिनिटात यंत्राद्वारे जमा करण्यात येते. तसेच अल्कोहोल लेवल, ECG, ग्लुकोजची तपासणी अशा अन्य सुविधा या यंत्रावर उपलब्ध आहेत. हे सोडून साधारण 100 प्रकारच्या रक्ताच्या विविध तपासण्या, ज्यामध्ये iron, bilirubin, CBC, cholesterol इत्यादी करण्याची सुविधाही उपलब्ध आहे. या डिजिटल क्लिनिकमध्ये पेशंटनी जाऊन डॉक्टरांशी तपासणी केल्यानंतर कुठल्याही रक्ताच्या चाचण्या करायच्या असल्यास लगेच त्यांचे रक्त घेऊन काही तासांच्या अवधीत ताज्या मोबाईलवरती रिपोर्ट पाठवण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. तसेच त्या रिपोर्टची प्रिंटआउटही त्या रुग्णाला लागल्यास त्याच ठिकाणी त्याला किंवा त्या जवळपासच्या ठिकाणी उपलब्ध करण्याची सुविधा देण्यात आली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या सुविधा मोफतपणे नागपूरकरांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. हा सर्व उपक्रम माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रेरणेतून व संकल्पनेतून तयार केला गेला आहे. ठराविक आजारांवरती मोफत औषधे देण्याची सुविधाही उपलब्ध आहे. या मोबाईल डिजिटल क्लिनिकमध्ये येणाऱ्या पेशंटची नोंद ही आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजनेत करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. अत्यंत नाविन्यपूर्ण व जगातील पहिल्या अशा प्रकारची मोबाईल डिजिटल क्लिनिक आता नागपूरकरांना उपलब्ध करून देण्यात आले आहे. या डिजिटल क्लिनिकमध्ये पेशंटची होणारी तपासणी व त्याची सर्व माहिती ही आयुष्यमान भारत डिजिटल मिशनमध्ये नोंदवली जाणार आहे. त्यामुळे ही माहिती पुढे पेशंटला व त्याला तपासणाऱ्या कुठल्याही डॉक्टरला सहजपणे उपलब्ध होऊ शकते. सर्व आजारांचे रिपोर्ट्स पेशंटला त्वरित त्याच्या मोबाईलवर अथवा सोशल मीडियावरती मिळण्याची सोयीसुद्धा या मोबाईल डिजिटल क्लिनिकमध्ये आहे. नागपूरच्या नागरिकांमध्ये आता या मोबाईल डिजिटल क्लिनिकबद्दल खूप उत्सुकता तयार झाली असून अनेक नागरिक या सुविधेचा लाभ घेण्यासाठी उत्सुक आहेत.
या संस्थांनी या ठिकाणी सीएसआरच्या माध्यमातून हे डिजिटल दवाखाने दिलेले आहेत. आयसीआयसीआय बँक त्याच्यामध्ये आहे, डॉक्टर पल्लवी बुटाला आहेत. अशा विविध लोकांनी त्यांच्या सीएसआर मधनं या व्हॅन्स दिलेल्या आहेत. यातली जी मुख्य व्हॅन आहे त्याच्यामध्ये 100 चाचण्या या एका वेळी करता येतात अशा प्रकारची ती व्हॅन आहे. या सगळ्या व्हॅन वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, ग्रामीण भागामध्ये फिरतील आणि सामान्य माणसाला आरोग्य त्याच्यापर्यंत पोहोचवतील. या व्हॅन्स सरकारच्या योजनांशी देखील आम्ही जोडलेल्या आहेत, जेणेकरून सामान्य माणसाला एक दिलासा मिळाला पाहिजे आणि घरापर्यंत त्याच्या आरोग्य मिळालं पाहिजे, हा प्रयत्न.
आरोग्य आपल्या दारी हा एक, जसं सरकार आपल्या दारी आहे तसं महायुतीचं आरोग्य आपल्या दारी असा एक मंत्र आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्या अंतर्गत माननीय पंतप्रधानांच्या संकल्पनेतून प्रत्येक भारतीय, तो कुठल्याही पद्धतीचा रेशनधारक असो, प्रत्येक भारतीय नागरिक त्याचा कुठलीही उत्पन्न मर्यादांची अट न ठेवता 5 लाख रुपयाचा विमा घरटी प्रत्येक वर्षी असा मेडिकल विमा, म्हणजे आपला असं म्हणू की आपण त्याच्या कुठलाही वैद्यकीय खर्च होऊ नये अशासाठी तो देण्यात आलेला आहे. तो जो वैद्यकीय विमा आहे त्याच्यामध्ये जर आपल्या कुटुंबामध्ये 70 वर्षाहूनही अधिक असं कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी अधिक 5 लाख रुपये, असा वार्षिक 10 लाख रुपये हमी सरकारने या योजनेअंतर्गत दिलेली आहे. याच्यामध्ये 60% अनुदान हे केंद्र शासनाचं आहे, 40% अनुदान हे जे आहे ते आपल्या राज्य शासनाचं आहे. आणि याच्यासाठी माननीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आयुष्यमान भारत मिशनची महाराष्ट्रासाठी एक समिती नेमण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण 8 गाड्या विदर्भामध्ये दिलेल्या आहेत. या 8ही गाड्या प्रत्येक घरोघरी जातील, त्यात 4-4 लोक व्हॉलंटियर्स बसवलेले आहेत जे प्रत्येक घरामध्ये जाऊन तिथे नोंदणी करतील आणि आयुष्यमान भारत कार्डाची एक रंगीत प्रत प्रत्येक कुटुंबाच्या हातात देतील. आणि त्यामुळे या कुटुंबांना महाराष्ट्रातला 1000 हॉस्पिटल्समध्ये सध्या लाभ आहे. प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट दोन्ही मिळून 1350 आजार याच्यामध्ये सरकारने हे केलेले आहेत, मोफत उपचारासाठी पात्र केलेले आहेत. आणि हे सगळं सोडून आता अजून 900 हॉस्पिटल्स आयुष्यमान भारत योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येत आहे.